नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA one या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण तीन अंकी संख्यांच्या मध्यस्थानी शून्य असल्यास वर्ग कसा काढावा यावरती आज आपण ही ट्रिक्स अभ्यासणार आहोत. बघा, दिसायला किती अवघड आहे, भरपूर अवघड आहे, पण आपल्याला माहिती आहे की आपण ज्या ट्रिक्स घेतो त्या मायक्रो सेकंद मध्ये किंवा काही सेकंदामध्ये पूर्ण होतील अशा ट्रिक्स आणतो. आणि दुसरी गोष्ट की कॅल्क्युलेटर पेक्षा काय करतो आपण, फास्ट अशा आपल्या ट्रिक्स असतात. त्यातील आज पुढची ट्रिक्स आपण अभ्यासणार आहोत. आता मित्रांनो, हे पहिलं उदाहरण आपण बघूया. जेव्हा अशा पद्धतीचं आपल्याला उदाहरण येते की ज्या उदाहरणामध्ये काय असतो, शून्य असतो, त्यावेळेस काय करायचं की हे आजूबाजूच्या संख्या लक्षात घ्यायच्या. मग आता ही काय दोन, मग दोनाचा वर्ग चार लिहायचा. पण आता ही एकच संख्या आली ना, तर अशा वेळेस हिला जोडी म्हणून इथे काय घ्यायचं, शून्य. काय घ्यायचं, शून्य. आणि ही पहिली संख्या काय आहे रे, चार. मग चाराचा वर्ग काय, सोळा. आता मग मध्ये काय लिहिणार हा प्रश्न आपल्याला पडतो. मग काय करायचं, हे चार आणि हे दोन यांचा काय करायचा, गुणाकार करायचा. चार दुनी आठ, आठ आले. आणि मग आठाचे काय करायचे, डबल करायचे आणि ते डबल तुम्ही लिहिणार इथे. आणि लक्षात, आता बघा हा वर्ग काय आला, सोळा सोळा शून्य चार. आणि लक्षात, हे तुमचं उत्तर असेल. आता आपण हे दुसरं उदाहरण बघणार आहोत. आपल्याला माहिती आहे की हे दोन आणि हे दोन यांचा विचार आपल्याला करायचा आहे. मग या दोनाचा वर्ग किती, चार. आपण तो एकटं लिहितो का, नाही. मग आपण काय लिहिणार इथे, झिरो, बरोबर. त्यानंतर हे जे दोन आहे त्याचा वर्ग किती आहे, चार. आलं लक्षात. मग आता या दोघांचा गुणाकार आपल्याला करायचा आहे. मग या दोघांचा गुणाकार कसा होईल, बे दुने चार, चारचे दुप्पट किती होता, आठ. पण आता हे आठ आपण सिंगल लिहिणार आहे का, नाही. त्याच्या पुढे आपण काय घेणार, शून्य. हे तुमचं आलं उत्तर. आता आपण हे तिसरं उदाहरण बघणार आहोत मित्रांनो. यात बघा एकक स्थानी सात आहे आणि पुढे सुद्धा सात आहे. मग या साताचा वर्ग काय, एकोणपन्नास, आणि या साताचा वर्ग सुद्धा एकोणपन्नास. मग मध्ये लिहिताना आपण काय करतो, ह्या दोघं संख्यांचा गुणाकार करतो. सातू सातू एकोणपन्नास, एकोणपन्नासचे डबल किती होतात रे, अठ्ठ्याण्णव. किती होतात, अठ्ठ्याण्णव. इथे लिहिणार आपण अठ्ठ्याण्णव. हे तुमचं उत्तर आलं. विद्यार्थी मित्रांनो, ही ट्रिक्स तुम्हाला समजली असेल, पण असंही एखादं उदाहरण येते की ह्या ट्रिक्सने जर आपण सोडवलं तर आपण अडचणीत येतो. मग ते समजून घेऊया. मग ज्यावेळेस असा मोठं उदाहरण तुम्हाला जेव्हा दिलेलं असेल, आता बघा नऊशे नऊ आहे, मग याला सोडवताना काय करायचं ते बघा. तर बघा आपल्या ट्रिक्स नुसार आपण जाऊया. नवाचा वर्ग एक्क्याऐंशी. त्यानंतर ह्या नवाचा वर्ग एक्क्याऐंशी. आता आपण काय करतो, ह्या दोघं संख्यांचा गुणाकार करतो. आता नऊ नम एक्क्याऐंशी यांच्या आपण काय करतो, डबल करतो. मग डबल जर आपण केले तर इथे येतील एकशे बासष्ट. मग आता एकशे बासष्ट आपण तीन अंकी संख्या कधी तिथे लिहून ठेवायची नाही. तर मग आता यामध्ये काय करायचं का, हा जो पहिला एक हा अंक असतो तो या पहिल्यामध्ये काय करायचा, ऍड करायचा. मग आता एक्क्याऐंशी मध्ये एक ऍड केला किती आले इथे ब्याऐंशी. हे सिक्स्टी टू असेचे असे लिहायचे आणि एटी वन असेचे असे लिहायचे. हे तुमचं उत्तर आलं. आलं लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने हे ट्रिक्स वापरून तुम्ही मोठ्या संख्येचा वर्ग काढू शकता. आलं लक्षात? धन्यवाद.